नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
बोलतील ते ऐकून घेतील काय आहे आणि तुम्हाला जे तुमचं जी मागणी आहे, जे बोलायचं आहे ते त्याबद्दल उत्तर देतील. आपण स्पीकरवर सगळ्यांना ऐकून देऊ जर तुम्हाला वाटत असेल तर, नाहीतर मी तुमचं बोलणं करून देतो फोनवर.
नाही, स्पीकरवर कसं आहे, पॉझिटिव्ह असेल तर चांगलं वाटेल.
समोरासमोर
सर, आम्ही 2000
चर्चा करा. तुम्हाला वाटलं स्वतः साहेब का?
हां, मंत्री साहेब.
मंत्री साहेब चालतंय ना, मंत्री साहेब बोलत असेल तर. पण माझं असं म्हणणं होतं, म्हणजे कालपासून साहेबांना पण मी सांगितलं की एक पत्र जर दिलं ना की
तुम्हाला सगळं मिळेल नंतर, पण आता बोलून काय आहे, आता दिवाळीचा वेळ आहे, तुम्हाला गावात
सर त्याच्यासाठी चालतो.
आम्ही खूप विनंती केली ताई तुम्हाला पण. आम्हाला आता आमचे पूर्ण जे लोक आहेत ते इथे लागलेले आहेत. गावामध्ये चेनी चोरी होत आहे, कुठं लोक रस्त्यावर दारू पित आहेत, त्या लोकांचं काय करायचं? मग तुमचा विषय बरोबर आहे, आमची म्हणजे तुमच्यासोबत खूप सहानुभूती आहे, आम्ही काय असं म्हणत नाही, तुमचा जेन्युइन विषय आहे, पण तुम्ही आत्ता न करण्यापेक्षा बोलून घ्या.
कोणी जागेवरून उठू नका.
एक वर्ष झालं सर, 1000
तिथं चर्चा चालू आहे, तुम्ही गोंगाट केला तर त्यांची चर्चा त्याच्यामध्ये अडचण निर्माण होईल.
त्यावेळेस आम्हाला जर दिलं असतं, आम्हाला इतकी वेळ आली समाधान होतं.
कुणीही आवाज करू नका, जागेवर खाली बसून घ्या.
तुम्हाला अपेक्षा कळते का आमची?
तुमचे जे पदाधिकारी आहेत ना त्यांचं बोलणं घालून देतो, त्यानंतर तुम्ही निर्णय घ्या. ते तुम्हाला पॉझिटिव्हच बोलतील, काय बोलतील.
साहेब, मंत्री महोदय आहेत का?
इथे नाहीत ना, इथे राहिला असतं तर
तुमचे कोण आहेत?
नाही नाही नाही, डॉक्टर कर्णांशी जर बोलले ना ते एकदम सोपं होईल.
मेन कोण आहे?
डॉक्टर कराडे इथे नाही. सहाला ते नाही नाही गेले नाही अजून, सहाला जाणार.
तुम्ही आता इथे आंदोलन करताय.
इथं आहेत.
हो.
नाही नाही, ऐकण्याबद्दल
2 मिनिटं मोबाईल वगैरे
करू ना क्वेश्चन.
थोडं बाजूला सरकत
तुमच्या आता इथे कोण आहे?
इथं आम्ही आहेत.
आम्ही पदाधिकारी आहोत.
पदाधिकारी तुम्ही, तुमचं बोलणं घालून देतो. तुम्ही फोनवर बोलायला
साहेब बोलतायत आम्ही.
करा ना.
आमचं एवढंच म्हणणं आहे, आत्ताच काय बोलणं होतं त्यांच्यासोबत, त्याच्यानंतर पॉझिटिव्ह असेल किंवा जे पण निगेटिव्ह असेल, म्हणजे माझं मला नाही माहिती काय आहे त्यांचं म्हणणं.
काय काय गोष्टी सर.
मी तुम्हाला हेच म्हणतोय की आत्ताच तुम्ही आता उद्या 16, 17, 18 तारखेपासून सुरू होईल, 18 तारखेला धनत्रयोदशी. तुम्ही सुद्धा तुमच्या घरात दिवा लावणार की नाही?
हो सर, दिवा लावण्यासाठीच आमची तळमळ आहे. तुम्ही आम्ही समजून घेतात का? फक्त 2500त काय होतंय? आमची कळकळ एकच आहे, तुम्हाला समजत असलं तर.
नाही, माझं हेच म्हणणं आहे की जे काही म्हणणं आहे तुम्ही ऐकून घ्या.
तुम्हाला वाटतंय का आमचे लेकर जी आहेत लहान लहान लेकर, वाटतंय का?
ऐका ना, काय झालं माहिती का साहेब, म्हणजे
नाही, तुम्ही समजलं मला.
ही गरजच नव्हती आम्हाला. मला काय कळत होतं माहिती का, की या महिला आव्हाड कुठे आहे? सोपं नाही साहेब, हे राज्यातून महिला आणायच्या, त्यांना बिचारींना रस्त्यावर उभं करायचं.
कुणाला यावं वाटतं इथं?
साऱ्या सकाळीच पासून 8 वाजेपासून ऊन आहे. उन्हात बसलेले आहेत.
सकाळी थोडं झालं, आता काय सांगू?
ऊन ऊन उन्हात बसलेले आहेत.
खूप अवघड सुविधा मला तुमचं बोलणं करून देऊ त्यानंतर.
एक नंबर देतो तुम्हाला.
थोडा तरी निर्णय हातात आहे सर त्यांच्या.
कुठे डॉक्टर साहेबांना मग असले तर आपण त्यांना बोलून घेऊ.
आज आम्हाला इथे यायची वेळच आली नसती ना.
नाही, हे यांच्यासोबत बोलणं तुम्ही चिंता नका करू.
नंबर घेऊ.
तर आता बाकीचे बसा. राज्याचे जे पदाधिकारी 3 लोक घ्या.
हे बघा, 1 2 3 4 आणि 5.
ठीक आहे, 5 थोडा बाकी
बाकी जा बरोबर.
जा,
अरे रक्त हिरवं भगवं नसतं. और जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
मिट्टी में मिल जाएगा नहीं, मिट्टी में मिल जाएगा. जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
शहीद भगत सिंह अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
शहीद सुखदेव अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
शहीद राजगुरु अमर रहे. बोल मेरी बहना हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
जोर से बोल, हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
जोर से बोल, पीछे वाले बोल, और जोर से जूता लेके चप्पल लेके फडणवीस पे ओ मोदी पे झंडा लेके डंडा लेके तानाशाही हुकुमशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
लाल लाल पगोटी गुलाबी सेना,
शिक्षण मंत्री मेला त्याच्या मातीला चला.
माझ्या मागे म्हणा, लाल लाल पगोटी गुलाबी सेना,
आमची बाई मारेल.
लाल लाल पगोटी पंचरंगी सेना.
लाल लाल पगोटी पंचरंगी सेना.
शिक्षण मंत्री
सर, तुमचं अभिनंदन सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही मदत केली, तुमचं अभिनंदन, तुम्ही मदत केली त्यांना. नाही, अभिनंदन तुमच्या, त्याबद्दल शंका नाही, तुमच्यावर रोष नाही तो.
गुलाबी सेना,
पगोटी गुलाबी सेना.
लाल लाल पगोटी पंचरंगी
नाही, अभिनंदन साहेब सरांचं.
लाल पगोटी
प्रेस रिपोर्टर.
मुख्यमंत्री मेला त्याच्या मातीला चला.
आमची तर दिवाळी नाहीच आहे, बाकी लोकांना आम्हाला.
नाही नाही साहेब, तुमचे जे काही प्रयत्न आहेत ना, खरंच ते वाखाण्याजोगे. सॅल्यूट तुम्हाला. पण विषय काय माहिती का, साहेबांची जी भूमिका आहे ना, 8 दिवसापासून मी वैयक्तिक इथला आहे, मी माझा जन्म जिथला आहे, मी 45 वर्ष, मला सगळं माहिती, पण काय एवढी भूमिका ताटवर घेतली मला
त्यांना कसं कसं आहे, हा जो मागणीचा विषय तो पटकन देऊन त्यांना बैठक ठेवायची, कुठे ठेवायची असा काही त्यांचा विचार असेल. आता तेवढं मला 15 मिनिटं मी प्रधान सचिवांची चर्चा करतो, काय कधी बैठक ठेवायची.
तुमचं नाव काय?
यांच्याच नावाचं पत्र होतं.
राज्य सरचिटणीस तुमचं नाव?
मी रमेश जगताप.
आपल्या इथले.
आमचे राज्य कमिटी सदस्य हे धुळे नंदुरबार, बीड, म्हणजे पूर्ण राज्यातून लोक आले इथे.
आता साहेबांनी प्रयत्न केला, पत्र दिलं तर
कोण आहेत तुमचे अजून?
नाही, इथं आले ना.
एवढेच आहेत?
नाही, इथं आहे.
अजून काही येत आहेत ठुंबरे वगैरे
पत्र येत आहेत, तुम्ही तेव्हापर्यंत तुमचं काय सांगा सांगा.
ठीक आहे, ठीक आहे.
सकारात्मक बोलत राहा.
सकारात्मक बोलत राहा जेव्हापर्यंत पत्र येत नाही तेव्हापर्यंत.
अरे चिडल्या महिला.
चिडल्या, अहो, अहो, ऐका ना.
शिवीगाळ करून काही साध्य होणार नाही.
हरकत नाही त्यांना म्हणा, आपल्या दखल घेतली, प्रधान सचिवांची ते चर्चा करून आपली बैठक काढणं सोपं नाही. असं 2 मिनिटात तुम्ही त्यांना सगळी चर्चा
शेड्यूल असतो ना त्यांचा पण.
तुम्हाला बैठकीला ते एकटे येण्यापेक्षा तिथल्या कोणाचे प्रमुख जे अधिकारी असतील त्यांनाही तिथं आमंत्रित करावं लागेल. असं काही त्याचं निवडून शेड्यूल तयार करतील, येतील पत्र.
ठीक आहे, ठीक आहे.
20 मिनिटामध्ये पत्र.
ठीक आहे, ठीक आहे.
जसं आलं आम्ही तुम्हाला पत्र देतो. आणि तुम्ही आज तुमची जायची तयारी कशा प्रकारे होईल?
कामच करू द्या.
नाही, करा.
कसं काय जाणार?
नाही, जवळचे जे आहेत त्यांना पाठवा, जे
थांबले ना साहेब.
नाही, आम्हाला
दूरचे आहेत त्याच्यासाठी आम्ही
कसं ऐका साहेब, लय लांबून आले जात आहे. संध्याकाळी
ऐका ऐका.
ज्यांची गरज नाही त्यांनी इकडे स्टेजकडे या.
ऐका ना, ऐका ना. पत्र आमच्या
डॉक्टर साहेब बोलतील तिथं, बाकीच्यांनी या इकडे.
तेवढंच पत्र, तेवढंच पत्र.
तारीख आणि इथं हजारो लोक आलेले आहेत आणि आम्ही त्यांना काय सांगावं, दिवाळीच्या तोंडावर इथं आले, तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे साहेब.
83 रुपये रोजात काहीच भागत नाही.
नाही नाही, आम्हाला लेखी पत्र द्या ना साहेब, लेखी पत्र द्या. लेखी पत्र दिले की आम्ही नाही नाही साहेब, त्या नाही नाही साहेब, त्या पत्रावर काय लिहिलेलं आहे? फक्त दीपावलीच्या नंतर ह्या विषयावर तुम्ही बैठक लावा असं फक्त बोललेलं आहे. पण नाही नाही, द्या ना आम्हाला तसं पत्र द्या ना लेखी.
थोडी कळकळी उद्या ना बहिणीची साहेब तुम्हाला. नाही, तुमच्या हातातलं आहे साहेब.
नाही नाही साहेब, तसं नाही आम्हाला तसं नाही, ऐका ऐका.
1000 रुपये वाढीची तुमच्या हातातच आहे.
हा ठीक आहे.
असं असतं का सर, सांगा.
ते फक्त 1000 रुपयाचं त्यांनी GR जरी काढला तर खूप आहे आपल्यासाठी.
थांबा, थांबा, मध्ये बोलला का?
नाही, मधात बोलू नका आता.
आणि मी तुमच्यापेक्षा विचार करणार का तुमचाच विचार करणार ना?
तुम्ही
ऐका ना, कॅम्प्युटर त्यांना मंत्रालयामधून कॅम्प्युटरमध्ये प्रिंट काढायला 10,000 रुपये महिना भेटतोय त्यांना. त्यांनी साधं पेन लिहून दिलं की दीपावलीच्या नंतर विषय आपण घेऊ याच्यावर. असं नाही.
मी तुम्हाला हेच म्हणतोय की तुम्हाला म्हणत आहेत ना 15 दिवसानंतर, 15 दिवसाच्या आत बैठक लावणार. तुम्ही सगळेजण माझं ऐकून घ्या.
नाही देत हो, सर.
15 दिवसाच्या आत बैठक नाही झाली तर तुम्ही परत या ना, तुम्हाला कोण
तुम्हाला माहित असेल, परत कसे येणार
एक ठिकाणी बोला, एक ठिकाणी बोला.
ते लावतील.
आज जसा दिवस काढलाय तसं काढतो की एक रात्र दोन रात्र पण नका पाठवू आम्हाला.
100% बैठक लावतील तुम्ही सगळ्यांना.
नाही करायची बरं दिवाळी, बस झालं त्या.
सर, आम्ही पैसे नाही, पत्राची तारीख द्या एवढं.
एवढंच आम्ही म्हणतो, आम्ही का पैसे द्या म्हणतो
बस झालं, काय म्हणे त्यांना.
नाही नाही, असं नाही. अहो, त्यांच्या PA ला पत्र नाही नाही, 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 इतकी आमची
या या तारखेचं पत्र द्या.
त्याच्या आधी एकदा
दोनच मिनिटात निघतं सर.
असं दोनच मिनिटात त्यांच्या कॅम्प्युटरला बिल
पत्र द्या, असं काही
तुम्ही आता त्यांनी एकदम पॉझिटिव्ह
नाही नाही, अहो त्यांनी 15, ऐका फक्त, ऐका ऐका, तुमच्या समोर फक्त ते काय म्हणले, मीटिंग ती 15 दिवसामध्ये, आम्हाला तर मानधन 15 दिवसामध्ये देतो असं सांगितलं होते ते, मानधन देतो म्हणजे.
तारीख का द्यायला?
त्याबद्दल त्या
त्या मुंबईत आझाद मैदानावर बसायला किती वेळ लागते सर? प्लीज तुमच्या हात जोडतो आम्ही महिला म्हणून, आमच्याकडे थोडा आक्रोश करून बघू द्या. बस करा आता, आज सकाळपासून आम्ही चहा सुद्धा पिलेला नाही. तुम्हाला इथं एवढं
आम्ही विधवा परिवार घटस्फोटित महिला आहेत, त्या का गरजू महिला आहेत?
अहो तुम्ही साधं पत्र आम्हाला ह्या दिवशी देत नाही.
काय काय
आमच्या पत्रानं सुद्धा समाधान
आमची लेकरं
साधा 100 रुपये रोज सुद्धा नाहीये आम्हाला, 100 रुपये रोज पण नाहीये.
काम करून लढतो आम्ही.
आम्ही कडे पैसे द्या म्हणतात.
लेखी दिलं तर ठीक आहे.
काम करून लढतो आम्ही इथं.
नाही, तुम्ही बरोबर
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.